जालना तालुक्यातील माळशेंद्रामधून बावीस जुलै रोजी अपहरण झालेल्या भाऊसाहेब साठे या तरुणाचा बारा दिवसांनी शोध लागला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या मागणीनंतर पोलिसांनी तपासाचा वेग वाढवला आणि आज त्यांना सुखरूपपणे कुटुंबाच्या ताब्यात देण्यात आले.
आम्ही वारंवार या कुटुंबाच्या पाठीमागं खंबीरपणाने वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये उभे राहिलेले आहे. मी गावचा सरपंच असल्या कारणाने सुद्धा आम्ही या कुटुंबाच्या पाठीमागं ठामपणे उभे राहिलेलो आहे. आणि ज्या अपहरण केलेला भाऊसाहेब उत्तम साठे जो आज आम्ही पोलीस प्रशासकाला दबाव आणला होता, त्या कारणाने त्याला ताबडतोब या पोलिसाला रिलीज करण्याची त्यांना त्या ठिकाणावर आम्ही भाग पाडला. त्या कुटुंबाने याच्या लहाना जो भाऊ आहे रतन साठे यांनी हे फिर्यादी होता. त्या फिर्यादी रात्री म्हणजे दोन दिवसापासून रात्री त्या पोलीस स्टेशनला मुक्काम ठाम टाकून बसलेला होता आणि त्यांना काल दुपारा त्याने त्या ठिकाणावर विसाची बाटली आणली होती, म्हणजे जर पलाटीवर दवा मारायची बाटली त्यांना आणली होती, त्याच्या थैली ठेवली होती. आम्ही त्याला सगळ्यांना विनंती केली आणि ती काल बाटली वापस घेऊन गेलो. आज पुन्हा त्याने एक नवीन प्रकार केल्याचं त्या ठिकाणी आम्ही त्या D Y S P Kulkarni साहेबांच्या लक्षात आणून दिलं की ते दुपारा आज दोन वाजेपर्यंत माझा भाऊ नाही आला तर मी डिझेल अंगावर घेऊन या ठिकाणी पोलीस प्रशा पोलीस स्टेशनच्या गेटमध्ये मी आत्मदहन करीन असा त्यांना इशारा दिला होता. आम्ही त्याला परत एकदा चहा पाजून समजून सांगितलं की बाबा तो भाऊ लवकरात लवकर आणण्याची पोलीस कोशिश करत आहे. आणि कुलकर्णी साहेबांनी, आनंद कुलकर्णी साहेबांनी मला कॉल केला आणि त्यांना सांगितलं की बाबा त्याचा भाऊ दोन वाजेच्या पहिला मी आणून देऊ, त्याला फक्त शांत राहायचं सांगा. आणि आता आम्ही पोलीस प्रशासनाचे सुद्धा साठे कुटुंबाच्या वतीने आणि आमच्या माळशेंद्रा ग्रामपंचायतच्या वतीने, ग्राम ग्रामस्थाच्या वतीने आम्ही या ठिकाणावर त्यांचंसुद्धा त्यांना धन्यवाद देतो. पण ह्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या तोडीच्या नावाखाली काही मागासवर्गीय कुटुंबाच्या लोकांना, भटक्या मुक्ती लोकांना, बंजारा समाजाच्या लोकांना त्या ठिकाणावर मारल्या जातं, उचलून अपहरण केल्या जातं. तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आता पुन्हा तिथं दोन घटना घडलेल्या आहेत. त्या दोन घटना आमच्या सोबतच्याच होत्या. त्या घटनासुद्धा आहे ना, कोणी म्हणतं बारामतीला आहे, कोणी म्हणतं सोलापूरला आहे, कोणी म्हणतं कर्नाटकला, अशा पद्धतीने त्या लोकांना डांबून ठेवलेला आहे. त्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मार चालू आहे. त्याचासुद्धा इथल्या एस पी साहेबांना मी विनंती करतो की त्यांना लवकरात लवकर रिलीज करणार, नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही आंदोलन करण्याचा कोशिश करू.
असे प्रकार घडू नये म्हणून तुमची काय भूमिका आहे?
आमचं म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाला इथला जिल्हा जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आता नवीन मॅडम आलेले आहेत, त्यांच्या मार्फत आम्ही आता आता त्यांना पत्र देणार आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. आणि आम्ही इथले एस पी साहेबाला सांगतो की याच्यावर काहीतरी तुम्ही गंभीर स्वरूपाचं हे करा की ते कोणी जरी अज्ञात लोक गावात येऊन दाय दुपारा, आता आम्ही तर पहिलं तलवारच म्हणलो, आम्हाला असं लोकांनी सांगितलं, हे म्हणतो आम्हाला रिव्हॉल्वर मला लावून नेलं, याला बंदुकाचा धाक दाखवून त्या ठिकाणी गाडीत बसवण्यात गेलं आणि याला बंदूक लावून नेलं गेलं. असा जर प्रकार होत असेल तर हे बिहारसारखा जिल्हा झालेला आहे.